जत तालुका प्रहार संघटनेचा तालुकास्तरीय महामेळावा तालुकाध्यक्ष सुनील बागडे. जत तालुका प्रहार संघटनेच्या वतीनं तालुकास्तरीय महामेळाव्याचं सोमवार दिनांक 30 सप्टेंबर रोजी आयोजन करण्यात आलंय. मेळाव्यास प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांच्यासह सांगली, सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित राहणार असल्याची माहिती प्रहार संघटनेचे तालुकाध्यक्ष सुनील बागडे यांनी दिली. सुनील बागडे पुढे म्हणाले की आगामी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जत तालुक्यातील प्रहार संघटनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा मेळावा जत येथील साईप्रकाश मंगल कार्यालय इथं होणार आहे. या मेळाव्यास प्रहार शेतकरी संघटनेचे सांगली जिल्हा अध्यक्ष दिग्विजय पाटील, प्रहार जनशक्ती पक्षाचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष दत्ताभाऊ मस्के, सोलापूरचे आक्रमक नेते अजित कुलकर्णी, प्रहार दिव्यांग संघटनेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष रामदास खोत, जिल्हा अध्यक्ष रामदास कोळी, तसेच शिराळा तालुका अध्यक्ष बंटी नागरे पाटील, मिरज तालुका अध्यक्ष गोरख वनखंडे, कवठेमहांकाळ तालुका अध्यक्ष रणजित माने, रमन्ना यांगारे, मलसिद्ध कांबळे, रियाज शेख, अनिल बिराजदार, सुनील कोळी, राजू बडतिले, लक्ष्मण कोळी, रवी सोंगारडे, सचिन भोसले, बंडू भजनावळे, तुषार कोळी यांच्यासह तालुक्यातील सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत.